नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, या चॅनलवर आजपर्यंत आपण अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ, अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग, अनेक प्रकारचे बुद्धीचे खेळ सादर केलेले आहेत. या सगळ्या खेळांना, या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक गमतीदार प्रयोग इथं करून बघणार आहेत बघा. तर हा प्रयोग खूप गमतीदार असणार आहे, खूप काही याच्यामधून आपल्याला शिकायला भेटणार आहे. एक जादुई प्रयोग म्हटलं तरी काही हरकत नाही आजच्या या प्रयोगासाठी. तर बघा, हा जो प्रयोग आहे या प्रयोगासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते, तर एक मेणबत्ती लागते आणि अशा प्रकारच्या लहान मोठ्या आकाराच्या 3 बॉटल आपण घेतलेल्या आहेत. एक बरणी घेतलेली बघा आणि एक माचीस घेतलेली. तर एवढ्या छोट्याशा साहित्यामध्ये आपल्याला आजचा हा प्रयोग करून बघायचा आहे. तर बघा, मग आजच्या या प्रयोगासाठी माझ्यासोबत स्वरूप आहे, सरस्वती आहे, धनश्री आणि वैष्णवी अशा 4 विद्यार्थिनी येतात. या चारही विद्यार्थिनीला मी वेगवेगळ्या कृती करण्यास सांगणार आहे आणि त्या कृतीमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी आज शिकायला भेटणार आहे बघा. तर बघा, आजच्या प्रयोगामध्ये तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, ही मेणबत्ती विजायची. आता मेणबत्ती विझवताना आपण काय करतो, साधारणतः असं तोंडाने त्याच्यावर फुंकर मारतो. फुंकर मारली की काय होते, मेणबत्ती विझते. पण एखादी वस्तू जर त्या मेणबत्तीच्या आपण आड ठेवली आणि त्याच्यावर जर फुंकर मारली तर मेणबत्ती विझेल का, हे आपल्याला आज बघायचं आहे. आता या 4 वस्तू आपण त्यामुळेच घेतल्यात. या 4 वस्तू आपण बारी बारच्याने काय करणार आहेत, त्याच्या आड ठेवणार आहेत मेणबत्तीच्या आणि त्या वस्तूवर फुंकर मारून बघणार आहेत मेणबत्ती विझते का नाही आपण पाहणार आहेत. जर मेणबत्ती विझली तर का विझली हे सुद्धा तुम्हाला आजच्या या प्रयोगामधून शिकायला भेटणार आहे. तर सर्वात प्रथम मी काय करतो, ही मेणबत्ती पेटून घेतो बघा. बघा, आता मेणबत्ती मी इथं पेटून घेतली आणि ती फिक्स केली इथं टेबलवर. आता सुरुवातीला मी काय करणार, ही छोटी बॉटल घेणार आहे. ती छोटी बॉटल काय करणार आहे, या मेणबत्तीच्या आड अशी ठेवणार आहे. आणि धनश्री, तू काय करायचं आहे, तिकडून फुंकर मारायची. कशावर मारायची, बॉटलवर मारायची. बॉटलवर फुंकर मारल्यावर ही मेणबत्ती विझते का नाही ते बघायचे. मार बरं फुंकर. बघा काय झालंय, मेणबत्ती विझली का नाही. आता काय करणार आहे मी, पुन्हा पुन्हा ही मेणबत्ती आपण पेटवू. आता पुन्हा आपण काय करू, याच्यापेक्षा आकाराने मोठी बॉटल घेऊ. पुन्हा आपल्याला मेणबत्ती विझते का नाही ते पाहायचंय. बघा आता दुसरी बॉटल घेतली मी ही. सरस्वती मार बरं आता फुंकर या बॉटलवर, मेणबत्ती विझते कशी बघा. बघा काय झालंय, मोठ्या आकाराची बॉटल घेतली तरी सुद्धा काय झालंय, मेणबत्ती विझली आहे. आता आपण काय करणार आहे, तर पुन्हा मेणबत्ती पेटवणार आहोत.
आणि पुन्हा काय करणार आहे तर त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराने असलेली बॉटल आपण घेणार आहे. तर वैष्णवी, आता तू याच्यावर फुंकर मार बरं आणि बघ बरं मेणबत्ती विजते का कशी. बघा एकदम सहज मारली का नाही. ज्यावेळेस छोटी बॉटल होती त्यावेळेस धनश्रीला जास्त फुंकर मारावं लागली होती, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडी मोठी होती त्यानंतर तेव्हासुद्धा काय करावं लागलं होतं, सरस्वतीला जास्त फुंकर मारावं लागली होती. आणि हिनं सहजपणे फुंकर मारली आणि काय झाली, सहजपणे मेणबत्ती विजली. बघा ही मोठी बॉटल असून सुद्धा काय झालंय, सहजपणे फुंकर मारली तरी विजली. आता ही मोठी भरणी बघा, आता ही मोठी भरणी आपण इथं ठेवणार आहे. तर मेणबत्ती पेटवूया आपण पुन्हा आणि पुन्हा बघू आता ही मेणबत्ती विजतीये का. आता बघा किती मोठा अडथळा आहे या मेणबत्तीला मध्ये. स्वरूपा, तू आता फुंकर मारायची आहे आणि मेणबत्ती विजतीये का नाही आता बघा सर्वजण. बघा काय झालं, मोठी भरणी असून सुद्धा काय झालंय, मेणबत्ती विजली आहे. तर असं कशामुळे झालं आपल्याला आजच्या या प्रयोगामध्ये शिकायचं होतं. तर बघा आपण चार आकाराच्या चार अशा बरण्या घेतल्यात किंवा बॉटल घेतल्यात, तीन अशा बॉटल घेतल्यात, एक बरणी घेतली आणि ती प्रत्येक बॉटल भरणी काय केलं या मेणबत्तीच्या आड ठेवून आपण फुंकर मारली. ज्यावेळेस आपण अशी छोटी बॉटल घेतली त्यावेळेससुद्धा मेणबत्ती विजली, त्यानंतर ही बॉटल घेतली त्यावेळेससुद्धा मेणबत्ती विजली, ही बॉटल घेतली त्यावेळेससुद्धा काय झालं, मेणबत्ती विजली आणि भरणी घेतली त्यावेळेससुद्धा काय झालं, मेणबत्ती विजली. खरं तर ह्या भरण्या किंवा ही जी बॉटल आहे ते काय आहे, या मेणबत्तीला अडथळा आहे. म्हणजे आपण फुंकर मारताना कुठं मारत होतो, डायरेक्ट मेणबत्तीवर मारत होतो का रे, मारत होतो का नाही, कुठं मारत होतो आपण, भरणीवर. भरणीवर फुंकर मारल्यावर मेणबत्ती विजायला पाहिजे का नाही, विजायला नाही पाहिजे, पण मेणबत्ती काय झाली, विजली. तर असं कशामुळे झालं हा प्रश्न तुमच्या मनात नक्की पडला असेल, तेच आता मी तुम्हाला इथं सांगणार आहे. ज्यावेळेस बघा मेणबत्तीच्या आडून आपण अशी एक भरणी ठेवतो आणि ज्यावेळेस इथं फुंकर मारतो त्यावेळेस काय होतं, इथं तुम्ही जी फुंकर मारलेली जी हवा आहे ती हवा काय होते, अशी या बाजूने मेणबत्तीच्या बाजूला अशी सरळ जाते. काय होते, अशी सरळ जाते. आणि सरळ हवा गेल्यामुळं काय होतं, इथल्या हवेचा वेग वाढतो. इथल्या हवेचा वेग वाढल्यामुळं आजूबाजूची जी हवा आहे ती आजूबाजूची हवा काय होते, या मेणबत्तीकडे खेचली जाते आणि त्यामुळं काय होतं, ही मेणबत्ती विजते. यालाच काय म्हणतात, बर्नोलीचा नियम किंवा बर्नोलीचं तत्व म्हणतात याला, जे की आपण याआधी एका प्रयोगाने करून बघितलेलं आहे. आपण बघा एक फळ्यावर स्प्रेचा प्रयोग केला होता, पाण्याचा स्प्रे, तो सुद्धा काय होता, बर्नोलीच्याच तत्वावर आधारित प्रयोग होता. आणि आजचा प्रयोगसुद्धा काय आहे, बर्नोलीच्याच तत्वावर आधारित आहे. बर्नोलीचं तत्व काय आहे, हवेचा वेग वाढला की काय होतं, हवा विरळ होते आणि विरळ झाल्यामुळं काय होतं, बाजूची हवा त्याची जागा घ्यायला तिथं धावते किंवा पळते आपण त्याला म्हणू शकतो. तर आजचा हा प्रयोग पूर्णपणे बर्नोलीच्या तत्वावर अवलंबून होता. समजला का तुम्हाला हा प्रयोग? मग तर मंडळी, हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा प्रयोग जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा प्रयोग शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन विज्ञानाचे प्रयोग बघण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रयोगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.